जय श्रीराम. नाशिकचं तपोवन म्हणजे पूर्वीचा दंडकारण्याचा परिसर, जिथे प्रभू श्रीराम, माता जानकी आणि भ्राता लक्ष्मण यांनी आयुष्याचे चौदा वर्ष वनवास व्यतीत केला ती पुण्यभूमी. परंतु आज काय, दोन हजार पंधराच्या लेआउटनुसार एक हजार आठशे पंचवीस झाडं इथे तोडली जाणार. ही बातमी ऐकून मन व्यथित झालं आणि म्हटलं एक व्हिडिओ बनवावा, कोणत्याही लाईक शेअरसाठी नाही तर या देवभूमीतील वृक्षांच्या रक्षणासाठी. साधुग्रामला विरोध नाहीच, परंतु पर्याय नक्की दुसरे असू शकतील. आणि साधू संतांचंच म्हणाल तर आपले जगद्गुरु तुकोबाराय म्हणून गेले, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचेरे. म्हणून नाशिकचा रामायणातील हा समृद्ध वारसा जपला जावा, एवढंच काय ते सांगणं. रामकृष्ण हरी.